आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक माध्यमिक शाळा, त्यासोबतच महाविद्यालय आणि वसतिगृह इत्यादी घटकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आजचं पत्र हे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं असून ते दिनांक 22/11/2024 आहे. या पत्रामध्ये एका महत्त्वाच्या कार्यक्रमाचा उल्लेख केलेला असून तो कार्यक्रम प्राथमिक माध्यमिक शाळांना राबवायचा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं पत्र हे माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय प्रशासन अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे संविधान अमृत महोत्सव सन 2024-2025 पासून घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता जाणून घेऊया पत्रात काय म्हटलं ते. दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकृत करून दिनांक 26 जानेवारी 1950 पासून संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली. संविधानाचं महत्त्व अनेक स्तरांवर असून भारतीय संविधानात समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य तसेच दर्जा व संधीची समानता प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता, बंधुता या मूल्यांचा विचार केलेला आहे. संविधान हे एक जिवंत दस्तावेज आहे जे देशाच्या विकासात आणि नागरिकांच्या जीवनाच्या गुणवत्तेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, सर्व प्रकारची व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक महाविद्यालये, शैक्षणिक संकुले, शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळा, शासन मान्यताप्राप्त अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळा, आश्रमशाळा, वसतिगृह तसेच ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्था, महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा अशा सर्व ठिकाणी भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता तसेच घटनात्मक अधिकार व कर्तव्याबद्दल सर्व नागरिकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी संविधान अमृत महोत्सव सन 2024-2025 घर घर संविधान साजरा करण्यासाठी संदर्भ क्रमांक 1 अन्वये कळविले आहे.
तसेच संविधान अमृत महोत्सव सन 2024-2025 घर घर संविधान अंतर्गत घ्यावयाच्या स्पर्धा व उपक्रम याबाबत विस्तृत सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 3 अन्वये संविधान अमृत महोत्सव वर्षात शाळा स्तरावर घ्यावयाच्या विविध उपक्रमांबाबत सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 1 व 3 नुसार दिलेल्या सूचनांप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही करण्यासाठी सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून निर्देश देण्यात यावे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. शाळांच्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.